नमस्कार मंडळी, विशेष ज्ञान विभूती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या योगांवर काही उपाय केले जातात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी माहिती जाणून घेणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या गुरुवारी एक योग आलेला आहे. त्या योगाला गुरुपुष्पामृत योग म्हणतात आणि हा गुरुवारी आल्यामुळे तसा तर गुरुपुष्पामृत योग हा गुरुवारीच येतो, पण मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि वर्षातील हा सर्वात शेवटचा गुरुपुष्पामृत योग आहे, म्हणून या योगाचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी जेही उपाय तुम्हाला करायचे असतील नक्की या आजच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी नक्की करा. गुरुपुष्पामृत योगावर बरेच लोक सोनं, चांदी, वाहन किंवा घर सुद्धा खरेदी करतात, कारण हा योग अतिशय शुभ मानला जातो आणि त्यामुळे या योगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुपुष्पामृत योगावर तसेच गुरुवारी महालक्ष्मीला अशी कोणती वस्तू आहे जी फक्त दहा रुपयात मिळू शकते, ती महालक्ष्मीला अर्पण करायची आहे. तर चला मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीला ती वस्तू कोणती आहे जी अर्पण करायची आहे गुरुपुष्पामृत योगावर आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. उद्याचा मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि उद्या गुरुपुष्पामृत योग आहे. गुरुपुष्पामृत योगाचा मुहूर्त हा गुरुवारी उर्वरित रात्री एक वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी तो संपणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे हा गुरुवारीच करायचा आहे आणि महालक्ष्मीला जी वस्तू आपण खरेदी करणार आहोत ती गुरुवारीच अर्पण करायची आहे. मात्र वस्तू खरेदी करण्याआधी ती वस्तू कधी घ्यावी, कशी घ्यावी याचे काही नियम आहेत, तर ते नियमसुद्धा जाणून घ्या. तर नियमानुसार ती वस्तू आपल्याला गुरुवार या दिवशी खरेदी अजिबात करायची नाही आहे, तर ती वस्तू आपल्याला आदल्या दिवशी खरेदी करायची आहे. आदल्या दिवशी कशा पद्धतीने खरेदी करायची आहे, आपल्याला महालक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रण द्यायचं आहे, आव्हान करायचं आहे. तर त्यामुळे ज्या दिवशी महालक्ष्मी येईल त्याच दिवशी असं असते ना की आपण ज्या दिवशी आपल्या घरी जेवण वगैरे कोणताही कार्यक्रम असेल तर त्याच दिवशी आमंत्रण देत नाही, तर आपण आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदर त्या व्यक्तीला किंवा कोणत्याही कुटुंबाला म्हणा किंवा फॅमिलीला म्हणा आपण आमंत्रण देतो. त्याच पद्धतीने आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती वस्तू आपल्याला गुरुवारी न आणता आपल्याला ती वस्तू गुरुवारच्या आधी आणता येईल. मग एक दिवस आधी आणा किंवा दोन दिवस आधी आणा, तर त्यामुळे ती वस्तू तुम्ही बुधवार या दिवशी घरी आणू शकता. अशा पद्धतीने हे वस्तू आपण बुधवार या दिवशी घरी आणावी आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडतो त्याचप्रमाणे पूजा मांडावी आणि ही वस्तू त्या पूजनामध्ये ठेवावी.
वस्तू कोणती आहे तर वस्तू आहे धणे. आपल्याला महालक्ष्मीला धणे अर्पण करायचे आहे. पूजनासाठी मुठभर धन्याची आवश्यकता आहे, तर त्यामुळे तुम्ही मुठभर धणे दहा रुपयाचे नक्कीच मुठभर धणे मिळतात, तर तुम्ही ते दहा रुपयाचे धणे आणावे आणि ते पूजनामध्ये ठेवावे. धणे हे मुठभर असावेत. मग दहा रुपयामध्ये जास्त आले तर तुम्ही फक्त त्यातले एक मूठ धणे घ्यावे आणि ते पूजनामध्ये एका वाटीमध्ये ठेवावे. धन्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे महालक्ष्मी कवड्या. महालक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहे. कवड्यांचा हार अतिशय प्रिय आहे. आपण बघितलं असेल की तुळजाभवानीला कवड्यांचा हार असतो किंवा बऱ्याच देवींना कवड्यांचा हार असतो, कारण देवीला कवड्या ह्या अतिशय प्रिय आहे आणि कवड्या म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जाते, म्हणून या कवड्यांचं पूजन केलं जाते. तर कवड्या कधी आणाव्या? कवड्यासुद्धा तुम्ही शुक्रवार या दिवशी आणल्या तर त्या अतिशय उत्तम मानल्या जाते. आणि जर तुम्हाला शुक्रवारी, कारण आपल्याला गुरुवारी पूजन करायचं आहे, तर मग कवड्या तुम्ही बुधवार या दिवशी आणाव्या. बुधवार व्यतिरिक्त इतर कोणत्याही दिवशी आणल्या तरी चालेल, मात्र तुम्ही कधीही कवड्या विकत घेताना नेहमी त्या शुक्रवार या दिवशी विकत घ्याव्या. त्यानंतर हे धणे आणि महालक्ष्मी कवड्या या पूजनामध्ये ठेवाव्या. ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडतो त्याचप्रमाणे पूजाविधी मांडून घ्यावी आणि एका वाटीमध्ये हे धणे, मुठभर धणे आणि या महालक्ष्मी कवड्या त्या पूजनामध्ये अवश्य ठेवाव्या आणि त्यांची विधिवतपणे पूजा करावी. पूजा अशा पद्धतीने करावी की जेणेकरून आपण महालक्ष्मीचं पूजन करत आहोत याच पद्धतीने पूजन करावं. कवड्यांचा पंचामृताने अभिषेक करू शकता, मात्र धने पूजनामध्ये स्वच्छ कापडाने पुसून ठेवावे. हे धने तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवू शकता. मातीच्या आणि तांब्याच्या भांड्यामध्ये जर ठेवू शकले तर अतिशय उत्तम, याचा खूप चांगला फायदा मिळतो. आणि धने पूजनामध्ये ठेवल्यानंतर तीन मंत्रांचा जाप करायचा आहे. एक पहिला जो मंत्र आहे धनाये नमो नमः, या मंत्राचा जाप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. धन्याच्या वाटीवर हात ठेवायचा आणि अकरा वेळा हा मंत्र जाप करायचा आहे. त्यानंतर ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः हा मंत्र जो आहे हा लक्ष्मी मंत्र आहे आणि तो एकवीस वेळा आपल्याला जाप करायचा आहे. तीन मंत्र आहे तर त्या तीन मंत्रांचा जाप आपल्याला करायचा आहे. आधी या दोन मंत्रांचा जाप करून घ्यायचा, त्यानंतर महालक्ष्मीसाठी, महालक्ष्मीला सिद्ध करायसाठी किंवा महालक्ष्मीला आपण प्रार्थना करत आहोत की हे महालक्ष्मी आमच्या घरामध्ये वास कर, महालक्ष्मीला आव्हान करायचं आहे, तर त्यासाठी हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः, ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्धलक्ष्मी नमः. आणि हा जो मंत्र आहे हा आपल्याला एक माळ जाप करायचा आहे. माळ कोणती हवी आहे तर माळ आपल्याला कमलगट्ट्याची हवी आहे, कारण कोणताही लक्ष्मी मंत्र हा कमलगट्ट्याच्या माळेवर जाप केला जातो, कारण कमलगट्टे हे महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे हा मंत्र आपल्याला कमलगट्ट्याच्या माळेवरच जाप करायचा आहे.
तर हे तीन मंत्र आहे. तीन मंत्रांचा अवश्य जाप करा. एक अकरा वेळा म्हणायचा आहे, एक एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि तिसरा आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला जाप करायचा आहे. जास्त केला तर अतिशय उत्तम, नाही तर मग आपल्याला एक माळ पूर्ण आपल्याला हा जो तिसरा मंत्र आहे तो आपल्याला जाप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला धन्यांचं पूजन करायचं आहे, मंत्र जाप करायचा आहे आणि विधिवतपणे पूजन करायचे आहे. पूजन झाल्यानंतर धन्यांचं काय करायचं, तर सर्वात आधी हे धणे आपल्याला दिवसभर आणि रात्रभर म्हणजे एक पूर्ण दिवस हे धणे आपल्याला पूजनामध्ये ठेवायचे आहे आणि त्यानंतर हे धणे आपल्याला एका लाल कपड्यामध्ये चार ठिकाणी ठेवायचे आहे. पहिलं ठिकाण म्हणजे अलमारी, ज्या ठिकाणी आपण आपले पैसे किंवा आपली धनसंपत्ती ठेवतो अशा ठिकाणी. दुसरं ठिकाण म्हणजे आपल्या घराच्या दरवाजाला हे धणे आणि कवडी बांधायची आहे. जर कवडी नसेल तर मग धणे अक्षदा टाकून त्यांचं पूजन करून हळद कुंकू वाहून ते आपल्या दाराला बांधावं. त्यानंतर तिसरं ठिकाण म्हणजे थोडेसे धणे, थोडेसे म्हणजे तरी तुम्ही सात, नऊ किंवा अकरा अशा पद्धतीने एकवीस अशा पद्धतीने धणे घ्यायचे आणि ते लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. तिसरं ठिकाण. आणि त्याच्यानंतर चौथं ठिकाण अशा ठिकाणी ठेवायचे आहे ज्या ठिकाणी आपण काम करतो, जी जागा आपली काम करण्याची आहे, ज्या ठिकाणावरून आपल्याला पैसा मिळतो, म्हणजे कोणाचं दुकान असेल, कोणाचं पार्लर असेल किंवा कोणी शिलाई काम करत असेल तर अशा लोकांनी आपण जिथे काम करतो त्या ठिकाणी हे धने ठेवायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे धने चार ठिकाणी ठेवायचे आहे. चार ठिकाणी ठेवण्याची पद्धत एकच आहे, धने लाल कपड्यामध्ये घ्यावे आणि जर कवडी असेल तर कवडी अलमारी आणि ज्या ठिकाणी तुम्ही काम करता या दोन ठिकाणी ठेवली तरी चालेल. बाकी आपल्या घराला किंवा मग आपल्या देवाऱ्यामध्ये जर असेल कवडी तर नक्की ठेवा आणि जर नसेल तर मग फक्त धणे आणि तांदूळ हळद कुंकू अक्षदा वाहून ते लाल कपड्यामध्ये बांधावे आणि आपल्या देवघरामध्ये तसेच आपल्या दरवाजाला आणि आपल्या कामाच्या ठिकाणी आणि तिजोरीमध्ये अशा पद्धतीने ठेवावे. आणि रोज महालक्ष्मीचं पूजन करून आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. मंत्रजाप तुम्ही जो तिसऱ्या नंबरचा मंत्र दिलेला आहे तो मंत्रजाप तुम्ही रोज करू शकता किंवा मग तुम्हाला महालक्ष्मीचा कोणताही मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जाप करावा. हा मंत्रजाप तुम्ही दिवसातून एक वेळा सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळेपैकी कोणत्याही वेळे करू शकता. स्त्रिया असेल तर तुम्ही नक्कीच संध्याकाळच्या वेळी करा किंवा सकाळी केला तर चांगलंच आहे, पण स्त्रियांना कामं असते त्यामुळे त्या सकाळी मंत्रजाप करू शकत नाही. जर तुमच्याच्यानं होत असेल तर नक्की करा, नाहीतर मग संध्याकाळची वेळ अतिशय उत्तम आहे, म्हणून संध्याकाळी हा मंत्रजाप अवश्य करावा. आणि जे बाकीचे उरलेले धने असतील तर ज्यांना कोणाला तुमच्या घरामध्ये बिमारी असेल, कोणाला नजरबाधा लागत असेल तर अशा लोकांच्या हाताला किंवा कमरेला किंवा मग त्यांची नजर त्या धन्यां धन्याने काढावी आणि ते धने पाण्यात प्रवाहित करावे किंवा मग जमिनीमध्ये पेरून द्यावे.
हा उपाय तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे आणि गुरुपुष्पामृत योगावर करत आहोत, कारण गुरुपुष्पामृत योग म्हणजे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जाते या योगावर. तसेच छोट्या मुलांना गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी सुवर्णप्राशनसुद्धा दिलं जाते आणि ते फक्त याच योगावर दिलं जाते. तसेच या योगावर वेगवेगळे कामं केले जाते. त्यातलं एक काम म्हणजे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी महालक्ष्मी स्थिर राहावी, म्हणजेच लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, धनसंपदा समृद्धी सर्व गोष्टीने मनुष्याचं जीवन समृद्ध व्हावं यासाठी प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या रूपात काही ना काही उपाय करत असतो. तसेच ज्योतिषाकडून किंवा जर ग्रहांची दिशा व्यवस्थित नसेल तर मग कोणी महालक्ष्मीचं पूजन करते. पैशाची तंगी असेल तर शक्यतोवर महालक्ष्मीचंच पूजन केले जाते. म्हणून हा अतिशय शुभ योग आहे, म्हणून या योगावर तुम्ही अवश्य हा उपाय करा. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईल. आणि या वर्षातील शेवटचा गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नक्की काही उपाय अवश्य करा, जेणेकरून वर्षभर तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला कोणत्याच कामामध्ये किंवा कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला कोणतीच अडचण भासणार नाही.